नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
व्याख्यानातून छत्रपती शिवाजी महाराजांची विचारांची होते देवाणघेवाण;चेअरमन अभिजीत पाटील. व्याख्यानातून खरोखरच शिवरायांचे दर्शन घडून प्रेरणादायी विचार अंमलात आणावे. श्री अभिजीत पाटील यांच्या संकल्पनेतून अभिनव शिवव्याख्यानमालेची सुरुवात. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पंढरपुरात 3 दिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूरमध्ये अभिनव कार्यक्रमाची परंपरा साकारणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत पाटील यांच्या संकल्पनेतून याही वर्षीप्रमाणे शिवव्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा पहिला दिवस शिवव्याख्याते श्री गणेश शिंदे व प्राचार्य तुकाराम मस्के यांच्या स्फूर्तिदायी व्याख्यानाने संपन्न झाला. या कार्यक्रमास वैचारिक श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद लाभला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचे आणि विचारांचे दर्शन जीवनातील यश मिळवण्यासाठी प्रेरणादायी ठरते. शिवरायांचे जीवन आणि विचार दर्शन घडवण्याचा हेतू या व्याख्यानमालेने पूर्ण होत आहे. जयंतीचा जल्लोष झालाच पाहिजे, पण आपल्या जीवनात छत्रपतींचे गुण उतरवणे हीच त्यांना खरी आदरांजली असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची गाथा आपल्याला माहीत असते, पण त्यांचे विचार, त्यांनी घेतलेले अभिनव निर्णय आणि व्यक्तिमत्वाचे विविध पैलू यांचा अभ्यास केल्यास आपल्या जीवनात त्यांचा उपयोग करून घेता येईल, अशी संकल्पना श्री अभिजीत पाटील यांनी मांडली आणि त्यातून हा कार्यक्रम साकार झाला. पण यावेळी स्वेरीचे संस्थापक डॉक्टर BP Ronge sir, Kiranraj Ghadge, Amar Patil, Deepak Waddekar, Anand Patil, Tanaji Bagal, मध्यवर्ती शिवजयंती अध्यक्ष सतीश गांडुळे, गोरख ताड, रणजित बागल, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे, शंकर शिंदे, प्रवीण बाबा भोसले, स्वागत कदम, धनंजय मोरे, समाधान गाजरे, बंटी वाघ यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी तसेच विठ्ठल प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांनी उत्तम आयोजन केल्याबद्दल चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी कौतुक केले.